ए पोरी, मी चालले आता माळ्यामध्ये.
हा.
हम्म. अगं तो लसूण फार वाळून चालला, तेवढा काढून घेते.
हा. हा.
हम्म? तो सासऱ्याला घेऊन जाते आणि घरातलं काम सगळं आवरून घे, फडच्या बिडच्या पुसून घे, झाडझूड कर, जेवण कर आणि झोपून घे.
हा. हा.
आणि सारखे मोबाईल मध्ये बोट नको घालीत बसू.
नाही नाही.
हम्म.
हा.
आराम कर.
कावापर्यंत याशाल तुम्ही?
तरी 4-5 वाजतीलच यायला.
हा.
हम्म.
आता मला मला काय नाही ती.
कोणच्या गावाला चालले?
अगं माळ्यात चालले, कोणच्या गावाला चालले?
आव.
होपलेच आहे काय तुझा राशी?
काय काय मला काय नाही ती मळ्यामध्ये?
हम्म.
नाही ना, जा ना मामा.
तुम्ही इकडं काय करणार?
अगं मा थोडा उद्योग होता ना, गावातून आलाच जाऊन.
काच होते. चला, काम म्हणलं का त्यांना नकोच.
आता मग आता लसूण काढलं ते मला.
हा चला.
अरे तो तर असं आहे, तो काम आहे काढायचं, ते मला लावायचं काढायला.
हम्म. मग एका टायमाला आपण काढून पाहावा.
आता हे काय दुपारपर्यंत येते नाही. आता आहे ना, मस्त आवरून सावरून घेते. मस्त भावाला फोन करी दे. हे काही येणार नाही आता, जाऊ दे. आता मग लसूण वैले थोडेसे गहू तांदूळ डाळी साळी आहे, एखादा कट्टा देऊन टाकी ते. हे काय यायला काय करणार आहे, दिलं बी नाही दिलं बी तर. हॅलो पप्पा, मी काय म्हणते, भाऊ कुठे गेला? भाऊला घेऊन या माझ्या घरी ना. आज माझी सासू नाही सासरे नाही, तुमची लई तारांबळ चालू आहे. तर मी काय म्हणलं, मी गहू तांदूळ जर शेक नाही का डाळी साळी दिल्या असत्या. हा ना, आता तुमची एवढी दगदग चालू. हा, तुमच्याकडे पैसे अडके नाही, भाऊ घरी आहे, तो काय कामाला नाही जात कुठं. तुम्ही चालले होते का कामाला? नाही नाही, काय गरज आहे कामाची, मी आहे ना, मी साचून ठेवेल पैसे, तुम्ही या. हा, तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका हो, ते घरी नाही त्याला कोण सांगायला गेलं. मग बाई मी नाही करणार तर दुसरं कोण करणार आहे? हा, लवकर या लवकर या. हा, पटकन याशान पटकन जाशान, मी त्यावर पिशव्या बांधून ठेवते. हा, बरं झालं बाई एकदाच. माशिवाय आहेच कोण द्यायला. दादा कवर बनवण करणार आहे, एकदाच त्याचं उजलं भाजलं का ताण नाही राहायचा. याच्यामध्ये मी असं लसूण आणूनच ठेवले, डाळी साळी भरून ठेवते याच्यामध्ये. काय ती डाळी, हा ही बांधून ठेवली. दोघांजवळ दोन दिली म्हणजे ताण नाही राहणार. सुताळी नाही का आता एखादी बांधायला? सुताळी काय झालं काय माहिती बाई. जाऊ दे, नेतील ते बरोबर तसेच उचलून.
घर टाईम झाला पायी पायी आता का नाही आला आता जवळ आली वस्ती चालतं. ती नाही ना, तिनं फोन केल्यामुळं मी आलो, नाही तर आज मला जायचं होतं कामाला.
लय दूर लागतंय.
ती म्हणे कामाला नका जाऊ, येऊन जा. नाही
एखादी गाडी घ्या ना तुमची.
आता गाडी आहे ना, गाडी देईल ती.
कायला सांगा.
तिच्या सासू सासऱ्याला लय उत्पन्न नाही, ती बरोबर देईल आपल्याला एखादी गाडी.
हा ना.
त्यांची गाडी आहे एक जुनी, मला म्हणली होती ती घेऊन जा म्हणे गाडी.
आणि त्यांच्याकडे गाडी पण लय महत्वाची प्रकार पाहिजे.
हा हा नाही नाही
अक्का, ए अक्का,
हा.
आलो वर का आम्ही.
अरे आलो मग एकदम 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 चांगलं आहे.
आले का? कसं आहे? कसं आहे भाऊ?
त्या मी अरे लय धावपळ करीत आलो आम्ही.
बरे.
बस ना, बस ना भाऊ.
हा.
पाणी देऊ का? हा, मी पाणी देते.
आणि काही येत आटीली चहा पिलो आम्ही.
हा.
थंड बिंड बघ ना असलं तर.
नाही नाही, थंड नको, थंड नाही घ्यायची, हे सर्दी होती. तुला काही कळत नाही, काही खातो आणि पितो.
मी पेप्सी पेप्सी वगैरे, लिमका वगैरे.
हा पेप्सी खातो, खायला पेप्स्या खातो, याच्यामुळे आजारी पडत बरं का.
हा ना.
बरी ना अक्का तू?
हा, मी बरी आहे. तू कसा आहे?
मी मजेत आहे.
हा ना.
कुठे मामा मामी कुठे?
ते गेले बाहेर म्हणून तुम्ही बोलावलं.
हा का?
बरं आम्ही ना लवकरच जाणार आहे घरी.
लवकर जाणार आहे म्हणजे?
हा
घरी काम आहे.
काय सांगितले आम्हाला
राहिले असते आजचे दिवस.
आजचे दिवस नको.
नाही, पण राहिले ना तर तुम्हाला ते बांधून देता येणार नाही मग.
मग
मग आता एक काम करते मी, मी चहा करते, चहा पाणी घ्या, नाश्ता करा. काही मटण बिटन आणू का?
नाही नाही काहीच नको आणू, मटण नको आणि काहीच नको.
नको नको.
नको.
हा हा.
बरं ठीक आहे. मग कसं आहे, ते यायच्या आधी ना तुम्ही मस्तपैकी काय करा, मी डाळी साळी बांधून ठेवली.
असं आहे का?
हा, याच्यामध्ये ना याची मुगाची डाळ आहे. मूग झाला ना आम्हाला, मग मी डाळ भरून ठेवली होती तर माझ्या सासूने आता ना मी डाळ येऊन ते काढून ठेवले, तेवढे तुम्ही घेऊन जा नाही का.
हा हा हा. लय भारी काम. हा हा. बरं बरं. त्याच्यात डाळ आहे का?
हा, त्याच्यात गहू आहे निमे, निमे तांदूळ गोण्यात गोण्या घातल्या मी एकत्र.
हां. हा हा बरं बरं. हा चालेल चालेल.
हा,
हे हं
या सगळ्या डाळी आहेत 5 प्रकारच्या.
चाल.
बरं बरं.
हा, सर बरं इकडे मी घेतो बांधून ठेवले.
हा
हा, याच्यात
काय घरी?
कोण आहे ग हे?
भाजीपाला आहे.
कोण आहे?
बरं बरं.
हा आजी, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
मी आजी सासू.
हा हा बरी तब्येत तुमची?
काय बोलता?
हा, बरी. कधी आले तुम्ही?
काय म्हणत्या
मला वाटलं काही मला वयामानानं आता तब्येत बिघडली का काय.
आजी?
काय नाही तसं.
इकडे ना. काय म्हणत होत्या?
कोण आहे म्हणले पाहुणे काय आहे?
आई देवा, आता तुम्हाला माय मा बाप ऐकायला आहे ना का?
आता काय पाहिलंच नाही बाई, आपल्याला दिसायला कमी आहे, मग आता काय करते?
पाहिलं का बाई आता हे काय गंमत झाली?
दिसायला दिसायला कमी मग.
हा ना.
या माय वडील आणि भाऊ या मावाला.
हा का?
हा, माहून लहान आहे तो.
हा. हा का?
हा, पण ते उतावाने वाढतच गेला निसता.
पाणी बिणी दिलं प्यायला?
हा
पाणी बिणी दिलं, चहा पाणी केला?
हो, आताच आताच घेतलंय.
हा, पाणी चहा नाही म्हणते ना ते, त्याला उन्हाचा त्रास आहे.
नाही नाही, चहा
हा का?
हा.
चहा घेतलाच नाही आम्ही, ते चहा सोडून दिला आता.
तर मी काय म्हणते, जा मग तुम्ही बसा घरात.
हा. घरात बसू का?
हा.
का ग, ऐकलं नाही?
ऐकायला येत नाही, दिसायला कमी पण लय खोटाडी म्हातारी.
ऐकलं नसेल. ऐकलं नसेल.
असं का?
लय खोटी ती ना, कपचित मुख्य माझा आणि पाहते आणि मा सासूला चुगल्या लावून देते. आता लय बोळा तोंड दाखवले तिनं तुमच्या समोर, पण लय खोटी ती, दिसते तशी नाहीये.
हा हा हा. मग आता आम्ही आता कधी गाडी येईल आता जातो आम्ही, लय लांब जायचे पायी पायी.
हा.
का पप्पा हो.
थांबा ना, ऐक ना,
काका, अगं मला पैशाची गरज होती.
हा.
पैशाची गरज?
हा.
ए, तुला घरी पैसे जाऊ दे बाबा.
हा नाही हो दादा, थांबा ना तुम्ही. का भाऊ तो काम बंद पडलं ना, गाडी घ्यायची का?
अगं मला गाडी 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 घ्यायची मला.
थांबू, पैसे आणायला साचून ठेवेल, सांगू देऊ नको बरं का.
नाही नाही हो.
नाही तर म्याव ना गोडी गोडी विचारून येईल तो स्वभाव आहे असा बोळा.
नाही नाही, मी एवढा सोपा आहे का?
हा, तो म्याव ना लय चॅप्टर बाकाचा आहे.
ए, त्याच्याकडे देऊ नको, तू कुठे करतील माझे करते, माझे मी बरोबर.
हा, पण त्याला गाडी घेऊन द्या बरं का दादा, कामावर जायला लेकरू पायी पायी जात.
हा का त्या जे कामावर नाही ते घेईल गाडी नाही तर इकडे तिकडे कामावर जाशील का पण?
हा, जाईल ना आता, गाडी घेतली का लगेच.
आईला तुझ्या पुढे लई आहे बाबा, तू काही नीट वागत नाही.
हे आहे ना पुरे 50,000 आहे.
हा. बरं बरं बरं.
हा हा, त्याच्यामध्ये थोडेफार टाका, कमी पडले मला फोन करा, मी पाठवते परत.
नाही
त्या मेवण्याला सांगेन काहीतरी बाणा.
नाही नाही, 50,000 बाकीचे उधार तू त्याला पगार झाला का मग त्या पगार भरून टाकून ते पैसे.
तुम्ही काय ताण घ्यायचं, मला फक्त एक फोन करा, मी बरोबर काढते मानावराकडून गोड बोलून.
असं करते का?
हा,
बरं चालेल.
दाजी दाजी बरे आहे ना ग?
हे घ्या उचलून या.
हा
दाजी बरे आहे ना?
तुला लय दाजीचा पोळका गोड बोलून ऐकतोय तो ऐकून आणि तीच मारितोय मागून.
हा. हे त्या बघ 50,000 घेतले,
चालेल
हा
गेले गेले तुला गाडी घेऊन देतो आता.
चालेल.
हा हे बघ.
भाऊ चांगला राह बरं का, कामावर जाय बरं का.
चालेल.
हा
हा हा
हा का, येऊ का?
घे ही गोणी
हा,
हा,
उचल.
येतो. हा.
नको पाया नको पडू भाऊ,
हे थांब थांब, ही गोणी उचल तू.
तू गोणी घे.
हा मी हे घेतो.
उचलन का जडे त्याच्या त्याच्या वाजनं एवढी ना दादा.
हा मग उचल ना. हा डोक्यावर घे, डोक्यावर घे.
हा
आयला याला लई काम जीवर येत.
हा, सांभाळून जा बरं का.
काका येतो बर का.
हा
हा जा लवकर, लवकर जा, कोणाला दिसू नका.
नाही नाही.
पांदी पांदी जा दादा.
हा
बाई कोणी पाहिलं तर नाही या म्हाताऱ्याने का पाहिलं तर नाही.
हा, मी पाहते आता हिनं किती गटुडे बांधून दिले भावाला आणि बापाला. मी आता बा लेकाला सुनाला सांगून देते आता, तिला काय वाटत असत.
पहिली बाईक घेऊ बर का.
हा हा येऊ.
काय काय बोल नका, काय बोल.
हो का येई बघ,
का
हा नमस्कार.
कुठं आलते?
आलो होतो तुमच्याकडेच आलो. मला ते पुरीला विचारलं तर ती म्हणे संध्याकाळी येणार ते.
हा
आणि याचं जमलं का काय? तुम्ही बस्ता बांधायला गेलते पुढं?
नाही, बाजार बाजार करायला गेलो होतो.
नाही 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 नाही, बाजारला गेलो होतो आम्ही इकडं निफाडला.
हा अच्छा
मग येता येता म्हणलं जाऊ
या का?
ये इकडे जाऊ थांबू, पण तुम्ही घरी नाही.
पण तुम्ही लय पुण्यावरून पुणतांब केलं, फोन नाही केला काही नाही,
हा ना.
अहो माझा फोनच.
आले बी न लगेच चालले बी.
काही चहा पाणी घेतला का?
हा चहा थंड घेतला ना.
नाही तर राहिले असते मुक्कामी, आज मटण बिटन केलं असतं का?
नाही नाही, आम्हाला घरी काम आहे.
नाही नाही नाही.
काय लय कामं चालले काय?
हा का?
हा लय कामं चालू आहे.
असं.
असं.
द्राक्षे काढायचे ना.
हां,
हा.
द्राक्षे काढायचे.
गड द्राक्ष चालू झाले ना.
म्हणजे तुम्ही कामाला जायला लागले का?
नाही नाही, आम्ही लावले ना शेतात.
नाही नाही, बाग लावला ना
कवा?
बाग लावली हा.
आता. मग त्यांनी बाग आहे 20 गुंठे असं.
हा. बर. वाटर करेल का?
हा.
हा वाट्यानं धरला शेजारचा.
मग त्याला जरा का आले का?
हा मग आता काय चालू होणार आहे तो उद्या परवा.
आलायचे आता काढायचेच आहे नुसते.
हं.
मग काय आम्हाला वानोळ द्यायच्या का काही?
बरं बरं, वानुळा आहे ना, येता येता घेऊन येईल एक बॉक्स
हा का?
त्यांच्याकडून काय वानोळ्याची अपेक्षा ठेवीत आहो तुम्ही?
5-10 किलो.
जाऊ द्या, लावल्या द्राक्षच भाकरी.
आहे बा.
हा,
आम्ही नाही लावला, वाट्यानं करेल.
काय यायला वाटेल करेल बस.
अहो यांची खायची पंचायत आणि तुम्ही म्हणते आम्हाला बी वानोळा द्या.
मग काय आम
तुम्हाला पडतो बाई विश्वास, मला त्या पोरीवर विश्वास नाही आहे.
जाऊ दे ना पप्पा.
हं
हा ना?
आणि तुम्ही
सोडले.
खा.
त्यांच्याकडून द्राक्षाचा वानोळा मागू राहिले, हा वानोळा आपल्याच घरचा वाटतोय मला.
नाही
नाही
नाही नाही,
नाही
नाही, आपल्याकडे काहीच नाही बरं.
राशन राशन करेल.
हा का?
नाही नाही, आम्ही आता इथं बाजार केला
हा
हा
थोडाफार निफाडला, डाळी साळी घेतल्या काही आणि चला म्हणलं मग.
हा. पण मग तुम्ही फोन नाही केला काय नाही तुमच्या यायला, आणि तुम्ही लगेच आले बी लगेच चालले
हा ना, मग फोन करायचा.
नाही नाही, फोन करणार होतो मी,
बी, चालत्या पावली तुम्ही
बर
पण नेमका माझा बॅलन्स संपला बा सकाळी.
निघून
बरं, या मग चहा पाणी घेता ना?
हा.
हा चहा पाणी घ्यायचा एकदम व्यवस्थित.
पूर्वी सगळं केलं तुम्हाला चहा पाणी?
आता जातो, आता का नाही गाडी शेवटची गाडी.
जा मग पहा आता गाडी तुम्हाला.
जा जा, गाडी उठवा तुमचा.
हा.
चला ये.
हो या.
का हो? काय याच्या पोरीला का काय आपण धारी उधरलं का काय? हा गपचिप आला आणि भेटला आणि चालला.
नाही तेच ना.
हा हा.
अगं मला शंका येते, आपल्या सून महिन्यात फोन करून बोलून गेला असं. आपण रानात गेलो.
पण मग ते आणि मोठे की किती सांगू राहिले बाई, द्राक्षाचा बाग केलाय ना, अमकं केलंय तमकं केलंय, आणि
हा ना. याला प्यायला पाणी नाही तिकडं. हा.
तुमची येईन तर रोज उपत्याच्या कामाला आहे.
काही कळत नाही बाई मर्दे.
काय बाई काय मोठ्यापणा सांगा त्या. हा,
जाऊ दे मरत, असेल ते असेल.
चिचाच्या पानावर जेवा त्या रोज.
हा.
हम्म.
म्हातारे काय बसते काय?
ए बाई, इकडे या बसा.
काय आता मध्ये ये का आता बाहेर काय बसते?
नाही ना, बसा तर खरी, मी काय सांगते तुम्हाला.
नाही नाही, मध्ये ये, मध्ये ये.
काय?
काय सांगते?
बाई, इथं सुनानी एवढे मोठे तिला तांदूळ, डाळ, शेंगदाणे, गहू, साखर सगळं दिलं ना गठुडं बांधून तिच्या भावाला, आणि वरून पैसे दिले गाडी घ्यायला.
हा, कोणला? आणि पैसे दिले?
हा, घरात पैसे होते ना ते दिले, आणि मार गठुडं बांधून बांधून दिली, ये ने भाऊन ते ने भाऊन.
हा, आणि ते दोघं बापले का आम्हा
बाई माना तो असा दयावया करून कामधंदे करतो नी फुकट बांधून देऊ राहिली द्यायला.
नाही ना, ते तर आम्हाला दोघांना भेटले इड रस्त्यावर, तर ते म्हणे आम्ही बाजार करून आणला होता म्हणे.
नाही बाई, इडूनच दिलं ना, साबणीन साखरीन चहा पावडर सहित दिलं ती ना.
हा का? मी तेच म्हणले ग, थोडं तर साडी साडी तर आपलीच होती ग तुड्याला,
हा, मग इडूनच दिलं ना बाई.
तुम्ही पाहिली का?
मग मी तिकून पाहत होते चोरून चोरून.
बरं आत्या बाई तुम्ही आता काहीच बोलू नका, मी विचारते तिला.
काजल, काय करते ग बाई?
हा? काय ना, ते झोपेल होते.
झोपेल होती? इकडे ये बरं जराशी. काही पाहुणे घेऊन आलते का कोणी?
हा, आले होते ना.
कोण ग?
मा बापन भाऊ.
काय म्हणत होते?
काय नाही, आले, चहा नाही घातला त्यांनी.
हा. हम्म.
आले, बसले, पाणी बिणी दिलं आणि जातो म्हणे, आम्ही आलो होतो म्हणे इकडं.
हा. हा का?
हा, बाजारला.
त्याच्यावर चहा पाणी घेतलं, सगळंच घेतलं म्हणे.
नाही, मग ती घेत नव्हती, पण बळजबरी मग मी चहा ठेवला असं.
आणि मी तर त्यांना विचारलं, म्हणलं काही मग पोरीने काही नाश्ता बिष्टा केला का नाही?
हा.
तर मग तो म्हातारा तर म्हणी बाई भजे काढले होते. तू म्हणती चहा नाही घेतला.
हा.
नाही घेत नव्हते ते, मग मीच बळच म्हणलं भजे, मग आपल्या घरात डाळीचं पीठ होतं, मग
हा. हा.
हा हा.
म्हणलं चालू चालू मध्ये चहा संग भजे तरी खाऊन जा म्हणलं.
हम्म.
आणि भांडे घासले का?
नाही ना, आता कशी ते ना.
हा का?
झोपली सर मग ती काय केली
हम्म.
हा.
थकती दिवसभर.
हा ना.
काय झालं?
अगं काय नाही, माझीवाला असं वाटतं संध्याकाळी पुरण घालावा
हा.
हम्म.
आणि ती हरभऱ्याची डाळ काढ बरं तिकडून.
हरभऱ्याची डाळ?
हा.
हरभरे
खाऊशी वाटली जीवाला बाई, म्हणले खावा होय बरं काढ बरं.
ती चांगली नाही आत्या, दुकानातून आणा ना चांगली.
आणि हिला काय जडपण झाली, माझ्या हाताने नीट करून ठेवले म्या.
बुंगी लागेल, बुंगी लागेल तिला.
पाय बरं तू एकदा काढत खरी.
किती वाटी भर लागत का?
हा वाटी भर नाही, थोडी जास्त.
ए तुला काय खाऊ खाऊ सुटली बरं पुरण खायची?
तुम्ही का भासा हो.
हा बरं दे वय मोकळा आकडे बोल, काय झालं तुला मला सांग, काय झालं?
काय झालं म्हणजे ती हरभऱ्याची डाळ आणि ती तर ते हा मला सांगितलं आत्याबाई म्हणे लय गतुडे बांधून दिले, लसूण दिला, डाळी साळी दिल्या.
तुझी सासू काय म्हणली तुला? काय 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 म्हणते? हा
आणि डाळी साळी नाही दिल्या, ते आपले राशनचे तांदूळ नव्हते का, तिला राशनचे तांदूळ दिले आणि थोडस लसूण दिला द्यायला.
हं. हं. हम्म.
आता आपल्याला एवढा लसूण झाला म्हणल्यावर.
हा मग गंज दोन गतुडे दिले बाई लसणाचे.
माझं काय काय दिलं?
तिलाच माहिती आहे आता.
काय पैशाचं काय म्हणते ते?
तुम्हाला कोणी सांगितलं पण
काय?
कोणी सांगितलं म्हणजे?
अरे पैशाचं काय म्हणतो ते?
हा पैसे दिले म्हणे.
पैसे?
हा ते तुझ्या जवळ भेटवायला दिलो ते लसणाचे पैसे ते कुठं?
पण तुम्हाला लसणाचे पैसे आहे घरात?
हा
जे मी पैसे दिले ना, मला माहिती आहे त्या डंगरीनं तुम्हाला चुगल्या लावल्या असतील.
कोणची डंगर?
तुमची सासू, तिने चुगल्या लावल्या असतील तुम्हाला.
हा हा आणि ती डंगर झाली का?
मग
मी माझ्या सासूला अजून काही बोलले नाही, तू लईच पुढचा पावलानी बोलू राहिली.
ए पुरे जरा बोलता नीट बोल जाय जायचे. हा
मग मामा तुम्हाला एक सांगते, ती म्हातारी सारखी चोरू चोरू पाहती, चोरू चोरू पाहती. मग काय मा नाही का काय अधिकार घरामध्ये?
मग तू का वादारी करते का काय?
मग आता हा
वादारी म्हणजे मी मा बापाला बाबाला दिलं, मी काय लोकांना नेऊन देऊ राहिले काय?
तुला काही सासू सासरे गेले का काय?
तुला
कुठे मिलिटरीत भरती झाले? तो शब्दभर विचारलं का आम्हाला?
तुम्ही गेलेले होते, मी म्हणलं बाई माझी सासू नाही बोलणार काही.
मग फोन करायचा का मा बापाला लवकर या. हा
किती बाई जाक्या डाल्याचे धंदे करतो.
मग इथं सगळं दिलं बाजू ती म्हातारी सांगायची म्हणजे फुकट सांगायची काय?
हा
सगळं म्हणजे सगळं नाही दिलं, थोडं थोडं दिलं प्रत्येक गोष्ट. आता बापले तिकडे आलं म्हणल्यावर देणारच आहे ना त्यांनी.
म्हणजे इथं फार अंगाच्या साबण दिलंय.
नाही, त्यांनी एवढं हाजी गाजीतल्या
आम्ही काय लावायचं आता अंगाला?
तुम्ही राग चोळण कुंभ मेळ्यात जा.
असं करू ना.
हा, मी म्हणत होते तेव्हा मला पटत नाही.
म्हणजे तो बाप काळा पेट त्याला बरं एवढं साफ नाही दिले काय बोरा करायला?
पण मामा आपण एवढा हाजीबाजीत लग्न लावून दिलं तुमच्या लेकाचं, ते काय विसरले काय तुम्ही?
त्याच्या आईचा नाल्याक वाढ का तो?
हा, वरून हुंडा भरला घरामध्ये, पोरं आणली घरामध्ये.
हा?
हा मग 5 तोळ्याची चेन करेल तुमच्या लेकाला, त्याचं काय?
हुंडा भरला घरात.
अरे मग बाप 2 लाख रुपये महिना कमी तो, याची काय नाही लाज लाज का तुला? हा.
मग कमी ते आमच्या मा बापाला त्यासाठी कमी तो का?
अच्छा, काय येड पे रे
तुमच्यासाठीच कमी तो
ह्यो काय बाई कुबांड भांडण.
हे बाबा काय बघता येऊ का सगळ्या तो आहे बाप पावसाचे.
हा. मग त्याला आहे का कोणी माशी कोणी द्यायला?
ओके.
मग तू एक काम कर ना बाई, तो तो बरोबर त्याला हुंड्यातच घेऊन यायचं होतं ना, इकडेच राहिले असते.
हा ये आण ना मग इकडं.
आणि मी काय तुम्हाला नाही विचारलं म्हणजे असं काही नाही, मी मानावऱ्याला विचारेले, त्याला मी सांगितलं होतं मा भावाला गाडी घ्यायची, पैसे लागत आहे.
काय
मी मानावऱ्याचे पैसे दिले, तुमचे नाही दिले.
ते
हा
नवऱ्याचे दिले
ये बाबू.
हा
तो कुठून काढला तो?
हा नाही नाही, तुला नवरा कुठून पाहायला भेटला?
हा, तो कुठून काढला?
आमच्यामुळेच पाहायला भेटला तुला. हा.
बाबा मामा मला डोकं लावू नका, जे बोलायचं तुमच्या पोरा सांग बोला.
तो किती जीवाची तानातानी केली त्याच्या टायमाला.
माझा भाऊ पैसे वापस देणार आहे आता. तो काय म्हणला,
तो हा शब्द भर विचारला का?
पण मी तुमच्या लेकाला विचारेल होत.
अरे तो हा.
पिशी भर आणि निघ लगेच. आणि तो नवरा तुम्ही बोलला ना काही, तो नवऱ्याला तिकडच घेऊन राह. उचल पिशी,
उचल.
हा मानावरेला होता मग बाकीचं
पिशी
त्याच्या आईचा
पाहिजे.
उचल.
नालायक झाला कुठे?
नवऱ्याला वाट पाहायची काही गरज नाही
अरे
तुम्ही त्या म्हातारीचं ऐकून घ्या, भांडणं नका करू.
पडली. मी मालक आहे मी, तू उचल पिशी. तो नवऱ्याला
गजरे,
आणि मी कोण आहे मग इकडं?
2 लाख रुपये पगार आहे ना, तू घेऊन जाय त्याला संग.
तुम्ही मालक आहे, मी कोण आहे? मी पळून नाही लग्न करून यायले.
तू उचल पिशी, उचल,
हा बरी
मग आज
शहाणपणा करू नको.
उचलीन ना मी.
चोऱ्या कर, मग चोऱ्या करते का? चोऱ्या करते?
चोऱ्या करू राहिले का मी?
हा?
सांगितलं ना मी तुम्हाला का दिलं म्हणून? हा
काय जाक्या डाल्याचे धंदे करते बाई. आम्ही निघून गेल्यावर तुम्ही कवा येणार आहे?
हं?
उन्हाचं रे, तुम्ही आराम करा, उशिरा या. हा, भावाला नवऱ्या बापाला फोन करून आणि त्यांना गतुडे बांधून देते नाही ग.
आणि असं बी तुमच्या लेकाला माहित होतं ते येणार आहे म्हणून.
खरं ग बाई.
अरे बाड, अरे ते बाड का ते?
हा, बाळकावच ते
हा दोघे बापले लाज रे त्याला त्या काळ्या.
हो बाडकाऊ म्हणू नका तुम्ही, असं बाडकाऊ मा बापाला मा भावाला बाडकाऊ नका म्हणू.
हा? नीट बोल जरा नीट. ठाक येतील काय?
हा ठाक ना
धरील बा ते. माई येवा पाठी लागली आणि तेव्हा पाठी लागली.
लागेल ते अख्ख्या गावात.
तू निघ ग बाहेर, निघ. बोलू नका मला काय.
लावायचं नाही बर का,
निघ बाहेर,
दे काढून, दे दे काढून,
हात लावायचं नाही.
निघ निघ चल.
दे काढून. हा
अरे वा, अरे वा,
माणूस माझा झाला मग असं आहे.
इथं एकदा पाहिलं, दोनदा पाहिलं, असे जाकड आल्याचे धंदे करते हे बाय.
अरे पण
इथं दोन्ही दारा वाटून तिसऱ्या मोरी वाटत चाललं येईल असं वाटतं का काय?
अरे मी काय म्हणतो, तो आदरचा गदड झालाय.
हं? पण आपल्या बाळखावला लाज वाटायला पाहिजे ना.
हा?
ती कशी काय म्हणली का मी?
हा नाही, तो आदरचा गदड झालाय, त्याला लाज नाही वाटत का?
हा,
आपण पुरीचं कसं न्यावा? हा, आणि त्याचा ते पोरीला ते शेंबळे.
बाप भाडखाऊ.
अरे बापच बाडकाव हा
हा, हे पोरींचे ना बाप काही काहींचे ना भाडखाऊ राहत.
बाडकाव राहते असे.
हा, या असं गोळा करून नेत्या हे बाया.
हा? भरलाच नसत, साप नसत.
हा, आणि सांगा आज म्हातारी जर नसती, हा, आता हे पैसे किती देईल आणि काय ते माहित नाही,
हा तर काय काय दिलं असतं अजून? अगं ते त्या पोऱ्याला दम लागला, हा त्याच्या पायात पाय उतायला लागले.
ते वज उचलून. हम्म, हा, मग फुकाटचं होतं ना, फुकाटचं होतं म्हणून.
हा? हा काय आहे ते बरं आहे. बरं झालं आता तो आपल्या पोरे आला का मग त्याला त्याच्या पोहू आता आपण. हा, ती म्हणली ना.
त्याला काय नाही वासना तुते हो.
हा, चल.
त्याच्या दोन चार देते वाजून. चला घरामध्ये तुम्ही.
हा, चल.
हा.